नमस्कार, पोलीस माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत. आता आपण आहोत कल्याण पश्चिम येथील रामबाग येथे आणि आता आपण इथल्या एका स्थानिकांकडून जाणून घेणार आहोत की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांचं मत काय आहे. नमस्कार, तुमचं चॅनलमध्ये स्वागत. तर मग आता कल्याणमध्ये सध्या निवडणुकांसाठी जोरदार प्रचार सभा वगैरे चालूच आहे, तुम्हाला काय वाटतंय की कोण येणार आहे?
हो, नक्कीच. यावेळेसचं जर इलेक्शन आपण पाहायला गेलो तर खूपच अशी गर्दी आणि एक जल्लोषाचं वातावरण झालेलं आहे की वीस तारखेला इलेक्शन आहे आणि कुठला नामांकित चेहरा जो आपल्यासमोर येणार आहे याची सर्वांना उत्सुकता आहे. बट मी सांगू शकतो खूपच असं कॉम्प्लिकेटेड आणि एक टफ जसं माहोल झालेला आहे इलेक्शनमध्ये आणि लोक आणि प्रचारसुद्धा तितक्या जोरात चालू आहे. आणि आता जर राजसाहेब ठाकरे यांचं आपल्यासमोर नामांकित आणि मार्गदर्शन पण झालं आणि त्यांनी त्यांनी सुद्धा आपल्याला संबोधित केलं की वीस तारखेला आवर्जून तुम्ही इलेक्शन वोटिंग करा आणि कोणत्याही प्रकारची अशी वेळ नका वाया घालवू, आवर्जून वोटिंगला जा.
काय वाटतंय पुढचा महाराष्ट्राचा चेहरा मुख्यमंत्री पदाचा कोणाला बघायला आवडेल?
ते सांगणं खूपच कठीण आहे. तर एकनाथजी शिंदे किंवा उद्धवजी ठाकरे कोणी पण आले तरी पण यात काही असं इश्यू नाही, पण त्यांनी महाराष्ट्राचा विकास काढावा, विकास करावा पुढे अशी इच्छा आहे.
माझं पूर्ण महाराष्ट्राचा आणि प्रामुख्याने कल्याणचा चेहरा बदलायचा असेल तर वीस तारखेला तुम्हाला मतदान करायला लागणार आहे आणि आम्ही अशी आशा करतो की वीस तारखेला मतदान करून तेवीस तारखेच्या येणाऱ्या निकालामध्ये तुम्ही तुमचा थोडासा हातभार तरी नक्कीच दाखवाल. Thank you. कल्याण पश्चिम येथील नागरिक परशुराम पवार आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत येणाऱ्या मतदानाच्या दिवशी त्यांचे काय व्ह्यूज असणार आहेत, ते कोणाला प्राधान्य देणार आहेत. तर नमस्कार सर.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तुम्हाला काय वाटतंय आता कल्याण पश्चिम मधून तीन उमेदवार उभे आहेत, त्यांच्यापैकी कोण येतील?
हा, विलास दादा. ते फिक्स आहे.
काय वाटतंय, काय प्रोग्रेस वगैरे काही झालेले आहेत त्यांच्या?
प्रोग्राम काय ते ना आमच्यासाठी भरपूर काय केला. पहिला पगार व्हायला भेटत नव्हता, पगार पण भेटायला लागला. बोनस नव्हते, बोनस पण भेटायला लागले. दादा मुळे सगळे भेटतो.
मग काय वाटतंय उल्हास भोईर आल्यानंतर कल्याणचं चित्र बदलायला मदत होईल की नाही होणार?
होईल, नक्कीच होईल, नक्कीच होईल, बदलेल एकदम.
आणि महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री म्हणून कोणाचा चेहरा बघायला आवडेल?
राज ठाकरे.
नक्कीच नक्कीच. आणि यासाठी मग जर महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे तर येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला मतदान करून तेवीस तारखेला येणाऱ्या निकालामध्ये तुम्ही तुमचा हातभार लावाल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद. तर आता आपण बघितलं कल्याण पश्चिम मधून इथल्या नागरिकांचे येणाऱ्या निवडणुकांना घेऊन, इथल्या उमेदवारांना घेऊन काही संमिश्र प्रतिसाद आहे, पण खरं चित्र काय असेल ते येणाऱ्या तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे. आता तेवीस नोव्हेंबरला जो निर्णय येणार आहे त्याच्यासाठी आपला छोटासा हातभार लागावा म्हणून वीस नोव्हेंबरला आपण सगळ्यांनीच आवर्जून मतदान करूया. आणि अशाच बातम्यांसाठी बघत राहा police Maza news. Cameraman Sachin Dahanukar सोबत मानसी चौधरी. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.